29 मार्च दोन हजार पंचवीस रोजी या वर्षातील पहिलं पूर्ण सूर्यग्रहण लागणार आहे. भारतातून हे ग्रहण दिसणार नाही, त्यामुळे सुतक काळ लागू नसल्याचं सांगितलं जात आहे. मात्र मंदिरं उघडी राहतील, पूजापाठ आणि खाण्यापिण्यावर कोणतीही मनाई नाही असंही म्हटलं जात आहे. भारतीय संस्कृतीनुसार गर्भवती महिलांनी मात्र ग्रहण काळात काही गोष्टी टाळाव्यात. घरात राहावं, खिडक्या पडदे बंद ठेवावेत, ध्यान मंत्र ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. ग्रहणानंतर स्नान करून ताजं अन्न खावं. शिवाय एकोणतीस मार्चला शनी कुंभ सोडून मीन राशीत प्रवेश करणार आहे, त्यामुळे काही राशींवर त्याचा परिणाम देखील होईल. कुंभ, मीन, वृषभ, सिंह, मिथुन राशींनी सावध राहण्याचा सल्ला दिला जातोय. शनिपूजन, दानधर्म, महामृत्युंजय मंत्र जप केल्यास फायदा होऊ शकतो. एकंदरीतच भारतासाठी ग्रहणाचे सूतक राहणार नाही, त्यामुळे कोणतीही मनाई नाही. मात्र गर्भवती महिलांनी सुरक्षिततेसाठी काळजी घ्यावी. शनी राशी बदलल्यामुळे काही राशींसाठी हा काळ महत्त्वाचा ठरू शकेल. ग्रहण काळात सकारात्मक उपाय आणि साधना केल्यास नकारात्मक प्रभाव कमी होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल असं सांगितलं जात आहे.